Audio Jungle.
मी प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे, सध्या देगलूर महाविद्यालय देगलूर येथे उपप्राचार्य या पदावर कार्यरत आहे. गेल्या 1993 पासून या भागामध्ये अध्यापनाचं काम करता करता सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक वारसा जपण्याचा मी प्रयत्न करतो आहे. 2009ची जी विधानसभा झाली, त्या विधानसभेसाठी मी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार होतो. मी 1994 ते 2009 पर्यंत काँग्रेसमध्ये 18 वर्ष काम केलेले आहे. त्यावेळेस मला उमेदवारी देता आली नाही. बदलत्या राजकीय परिस्थितीत मला उमेदवारी नाकारण्यात आली. तेव्हा मी रिडोलॉसकडून उमेदवार म्हणून लोकांच्या समोर गेलेलो आहे आणि इथल्या भागाचा विकास करण्यासाठी इथल्या जो विकासाचा अनुशेष राहिलेला आहे, मग तो सिंचनाचा अनुशेष आहे, तो शैक्षणिक अनुशेष आहे, तो आरोग्याचा अनुशेष आहे, या भागामध्ये <clears throat> विकासाला गती पाहिजे तेवढी मिळाली नाही. या भागातल्या बेकाराला हाताला काम नसल्यामुळं प्रत्येक 30-40 हजार बेकार दरवर्षी हैदराबाद, पुणे, मुंबई हे ट्रॅव्हलच्या ट्रॅव्हल्स इथून जात आहेत. त्यामुळे या भागामध्ये एखादा चांगला उद्योग या ठिकाणी उभारायला पाहिजे होता, पण ते उभारू शकला नाही. आणि जरा मला जर उमेदवारी मिळाली तर आपल्याकडे मी काय माझ्या अंगामध्ये कार्यकर्ता पूर्वीपासून असल्यामुळे मी ती खेचून आणण्याची ताकद माझ्यात आहे. कारण मी विद्यार्थी चळवळीपासून या भागामध्ये काम करतो आहे. नांदेडला 91मध्ये मी विद्यार्थी संस्था GS होतो. माझ्यासोबत संजय लहानकर हे अध्यक्ष होते. त्यावेळेस विद्यार्थी संसदेच्या उद्घाटनाला माननीय रामदास आठवलेंनी उद्घाटन केलं आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यावेळेस तत्कालीन सहकार मंत्री आणि म्हणजे भास्करदादा पाटील खतगावकर होते. त्यामुळे तेव्हापासून हे विद्यापीठ स्वतंत्र झालं पाहिजे अशा पद्धतीची त्या कार्यक्रमामध्ये एक सूर निघाला. नंतर मुख्यमंत्री शरद पवार साहेबांनी त्या आपण स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे कार्यान्वित झालं. 1996ला मी अस्मितादर्श साहित्य संमेलन घेतलं. देशाचे रेल्वे मंत्री माननीय रामविलासजी पासवान साहेब यांना आपण पाचारण केलं. पण मरखेचं पोलीस स्टेशनमध्ये काही अतिरेक्याने व आपलं बंदुकी, पिस्तूल काय व जे व आपले हत्यार आहे ते हत्यार पळवल्यामुळं तो कार्यक्रम रद्द, म्हणजे कार्यक्रम रद्द झाला नाही पण त्यांचं येणं रद्द झालं. आचारसंहिता होती. तत्कालीन समाज कल्याण मंत्री माजी समाज कल्याण रामदास आठवले यांना बोलून राघ जाधव सर त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि भास्कर दादा <clears throat> कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष होते आणि मी कार्याध्यक्ष होतो.
या भागामध्ये साहित्याची काय चळवळ असते, साहित्य हे कशी निर्मित होते, या भागामध्ये आपण त्या 96ला मध्ये दाखवलं. नंतर 2099ला, 1999ला आपण माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते माननीय माजी सभापती विधान परिषद मधुकरराव चौधरी यांना परिवर्तन गौरव पुरस्कार दिला. 2000मध्ये देशाचे माजी पंतप्रधान ज्यांनी मंडल आयोग लागू करण्याचा आणि इथल्या बहुजनांना, इथल्या ओबीसीना सत्तेमध्ये स्थान मिळालं पाहिजे, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र आपलं संसदेमध्ये भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना देण्यात व्हीपी सिंगाचा सिंहाचा वाटा आहे, म्हणून त्यांना परिवर्तन गौरव पुरस्कार माजी न्यायमूर्ती BJ Kolse Patil, माननीय आपले माजी खासदार व्यंकटेशजी काब्दे, बापूसाहेब कादते, मृणालताई गोरे, मोहसिन अली काजी, मसनाजी साहेब निलमवार हे तर त्या आमचे विचार म्हणजे तत्कालीन अध्यक्ष होते. त्यांनी या कार्यक्रमासाठी भरीव असं मदत केली. त्यामुळं मोहसिन अली काजी असतील, मसनाजी निलमवार असतील, हे त्यांचे जे सहकारी असेल, त्यांनी त्या काळामध्ये खूप मोठं बदल करून या भागामध्ये जी समाजवादी विचारसरणीची समाजवादी परंपरा आहे, त्यांना व्हीपी सिंगावरून या भागामध्ये एक चैतन्याचं वातावरण करण्याचं काम केलं. सरपंच उपसरपंचाचा मेळावा असेल, त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, करोनाच्या काळामध्ये 22 मार्च 2019मध्ये चारबंदीमध्ये आपण माननीय तत्कालीन DYSP Sarvade साहेब आणि PI Dabage साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण अन्नधान्याचे किट्स, सॅनिटायझर्स, करोना प्रतिबंधक गोळ्या हे वाटण्याचं काम केलं. आपण सातत्यानं त्यावेळेस कुठलीही निवडणूक नव्हती. ज्यावेळेस मी सामाजिक काम सुरू केलं, म्हणजे काही लोक निवडणुकीवर डोळा ठेवून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत, पण आपली अशी भूमिका नाही आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागत आहोत, ही भूमिका आपली आहे. आणि या भूमिकेला आपण आणि लोककल्याणासाठी काम करण्यासाठी जर मला विधानसभेमध्ये संधी मिळाली तर निश्चितच आपण या भागामधल्या विकासासाठी आपण गती देणार आहोत. कारण या भागामधले मी 30 वर्षापासून अध्यापन काम करत असताना माझे विद्यार्थी या भागामध्ये आहेत, अनेक पदावर कार्यरत आहेत, अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना माझ्याबद्दलचे काम करण्याची असणारी प्रेम ते आपल्या मतदानाच्या रूपाने दाखवतील. मी या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी समाज कल्याण आणि CCCचे मेंबर चंद्रकांतजी हंडोरे, नंतर आमचे माजी मंत्री नितीनजी राऊत साहेब, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला साहेब, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब या लोकांची भेट घेतली. परवा मराठवाड्याचे नेते माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव अमित भैया देशमुख यांनाही आम्ही भेटलो आणि माझं मेरिट सांगितलं, मी जे काम केले त्याचा लेखाजोखा दिलं. आणि निश्चितच वाटतंय की या भागामध्ये माझे आणि आपले माजी खासदार आत्ता जे ज्यांचं नुकतं निधन झालेलं आहे, त्यांचे ऋणानुबंध होते आणि त्यांच्याबद्दल मला नितांत प्रेम होतं. ते मला 1998मध्ये त्यांनी जुकटाचं मला तिकीट दिलं होतं. मला सुरुवातीला नव्या लोकांना देत नव्हते, पण असा जो प्रचाराचा ताफा निघाला होता, त्या ताफामध्ये कांबळे सरांचं नाव नाही घेतलं पाहिजे अशा पद्धतीची त्याची भूमिका मांडली आणि मी त्यांच्याच कॉलेजचा नारायण शिंदे नावाचे प्राध्यापक माझ्या विरोधात होते, तरी मी 250 मताने विजय झालो. म्हणजे समतेचा विचार हे त्या काळापासून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि निवडणुकीच्या माध्यम असेल, सामाजिक काम असेल, मग ते राजकीय काम असेल, मी कुठल्याही कामामध्ये भाग घेत असतो आणि समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत न्याय देता येईल का, माझा जो खारीचा वाटा, मी फार काय केलं असाही माझा दावा नाही आहे, पण मी लोकांसाठी करतो आहोत, ते लोकांच्या म्हणजे पचनी पडलेलं आहे आणि लोकांना मी या भागामध्ये येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये लढावा असा माझा विचार आहे. आणि मग मी कानोसा घेत मतदारसंघामध्ये बिलोली असेल, देगलूर असेल, या ग्रामीण भागामध्ये फिरलो. त्यांनी सर तुमच्यासारखा उच्च शिक्षित माणूस आला तर या भागामध्ये विकास होईल. बाजूच्या तालुक्यामध्ये संजय बनसोडे यांनी जे काम केलं ते खूप मोठं काम केलेलं आहे. साहित्य संमेलन असेल, त्यांनी आत्ता बौद्ध विहाराचं उद्घाटन माननीय देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू साहेब आल्या होत्या, मॅडम आल्या होत्या. त्यामुळे एक वेगळं वातावरण, त्या भागामधल्या विकासाला गती मिळाली. तिथलं एक शासकीय जे बिल्डिंग उभारले, वेगवेगळ्या बिल्डिंगा त्यांनी उभा केल्या, बिल्डिंगाच नाही तर विकासाला गती दिली. अशा आजूबाजूच्याला होत आहे. आपण आज बघताय देगलूरची सर्वात मोठी लोकसंख्या, सर्वात मोठा तालुका आहे, पण इथं शिक्षणाचा अभाव आहे. इथं डीएड कॉलेज नाही आहे, इथं बीएड कॉलेज नाही, इथं बी फार्मसी नाही, इथं डी फार्मसी नाही, इथं इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे. आपण नायगावला वसंतराव चव्हाण साहेबांनी काढलं, आपलं मरखेला गोजोकर साहेबांनी काढलं, तिथल्या लोकांचं अर्थकारण झालं, तिथल्या घराला भाडं वाढलं, पण देगलूरचा विकास खऱ्या अर्थाने झाला नाही. इथले रोड म्हणावे तशी विकास झाले नाही, इथला औद्योगिक विकास झाला नाही, सिंचनाचा विकास झाला नाही. इथं मे मध्ये, एप्रिलमध्ये पाण्याचा तुटवडा, पाणी प्यायला देखील मिळत नाही. मग जर जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हा प्रश्न भेटतोय. तर या भागामध्ये सिंचनाचा जो प्रश्न आहे तो लेंडी नदीचा प्रश्न अनेक दिवसापासून तो म्हणजे रेंगाळत पडलेला आहे. ते कशामुळे पडलेला आहे? आपल्याला एखादा राजकीय उदासीनता आहे का? दरवर्षी बजेट तर मंजूर होतोय, मग का पूर्ण होत नाही? आणि त्यामुळे त्याचा उकल झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. या भागामध्ये एखादा मोठा मोठा शैक्षणिक प्रकल्प उभारला पाहिजे, यासाठी माझी धडपड असणार आहे. आणि मी दावा करू शकतो, मला जर संधी मिळाली तर विधानसभेमध्ये आपण भांडून हे सारं आणू शकतो, अशी माझी भूमिका राहिलेली आहे. आणि नक्कीच या भागातल्या जो मतदार आहे तो मला निश्चितच सामाजिक, राजकीय आणि आर्थिक जे केलेलं आहे त्याला पुष्टी देईल असं मला वाटतं.
Audio Jungle.